हॅलो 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 हा साहेब बोला की कोण बोलतो हा साहेब आपलं ते मैल डोंगरे पाटील केला होता पाटील लावतो का तुम्ही निजामी पाटील हॅलो ते मध्ये आहेत बोला ना काय काम होत नाही त्याचा ऍड्रेस पाहिजे आम्हाला हा त्याचा ऍड्रेस पाहिजे बोलाय काय काम होत नाही नाही काम होत ऍड्रेस पाहिजे त्याला बोलाय सर का कुठलं गाव त्याचं गाव कुठलं सोलापूरचे ऍड्रेस पत्ता असेल ना आहे ना सर कहो मला पाठवा ना ऍड्रेस कहो सर की आपण कुठून बोलतो मी पुण्यातून बोलतो पुण्यातून कुठून सर पुण्यातून भोसरीतून भोसरी माझा ऍड्रेस पाठव तुम्ही हा सर पाठव ना काय काम असलं सांगा बोलतो त्यांना मी नाही काम काहीच नाही मला त्याला उचलायचं मला उचला ते हो का हो सर काय झालं सरगीर मग बोलू मित्र सर नाही मी सर नाही हा बोला ये त्याचा गेला साठव मला नाही सांगू ना सर काय बरं बरं मी काय म्हणतो हा आता फोनवर फोनवरची ते आण कधी सापडणार नाही का अहो ते सापडाय दररोज सापडाय की त्यांचा काय दाखवा संपल्या विषयी मग बोल दाखवू आम्ही आ... सापडा नाही तर काय भाषे असली अशी बा तुम्ही वापरता आम्ही आम्ही बोलणारे माणसं नाहीये हा आम्ही करून दाखवणार आहे करून दाखवणार काय हा ठीक आहे हा काय काय नेमकं काय करून दाखवाय सर टाकू ना मग मन... काय नेमकं सर टाकून नंतर जेव्हा दाखवायचं जावा काय बोलला भाषा करणार का तुम्ही धनंजय मुंडे साहेब काय बोलला ते काय बोलला धनंजय मुंडे साहेब मुंडे महाराज बोलतोय तुम्हाला संतोष देश नाव ऐकलं का कधी ऐकलं ना काय तुम्ही मै डोंगरे पडण्याचा मर्डर करणार आहे का तुम्ही करणार करणार मी करणार आहोत संतोष पण काय माझाय का साहेबांना ना साहेबांनी सांगितले का ओळखीत आहो तु तुझ्या आईचं नाव आहे तू ओळख तुम्ही नाही ओळखत ना तो तू नाही ना तुम्ही म्हणाल मैर डोंगर करणार आहे मी काय म्हणतो मारायला मी काय म्हणतो एक एक काम कर माझ्या बाईलर विषय आता मैल डोंगरांना पण तसं करणार आहे नेऊन मारणार आहे तू फक्त बोलू शकतो कोण तू तू तुझा मित्र तुम्ही काय करू शकता आम्ही काही करू शकतो काय हे तरी नेमकं काय करू शकता तुम्ही मी बोलत नाही फोनवर अहो महाराष्ट्रात आम्ही राहतोय का बिहार मध्ये राहतोय आम्ही नाही आम्ही ओडिशात राहतो हा चालतं तुम्ही काय मर्डर करणार ना महेर डोंगरे पाटलांचा संतोष देशमुख सारखा तुम्ही कबूल केले तोंडाने बर अजून काय करतो तुम्ही काय करणार सांगा आणखी बाबा तुम्ही काम करणार